हा अष्टविनायक बेल्हे जेजुरी रोड आहे ना, हा बेल्हे जेजुरी रस्ता, अष्टविनायक चौक, रोडेवाडी फाटा इथं आपण आलेलो आहे. मग आपण संपूर्ण रस्ता हा बंद केलेला आहे. या ठिकाणी संतप्त जमावाने मग असे पाहिलं जे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मुलगा ठार झाला, लोकांच्या संताप अनावर झाला. तिथंच एक गाडी काय जाऊ नका आणि पूर्ण इथं ट्रकची लाईन लागलेली दिसते. काही इथं मीडिया लोकांचं चालले काहीतरी. आणि पण तिथं जरा गर्दी कमी दिसते. काय झालं? हो, रोडेवाडी फाटा हाच आहे का?
हो, येस.
काय वाहतूक काय वळवली का कुठून बाजूला? नाही. मग आता काय नियोजन आहे?
इथं जेवढे बसलेत ना, प्रत्येकाच्या घरातला मुलगा गेला अशा पद्धतीने लोक दुःखी आहेत. आणि नाही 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 नाही, प्रश्न तो नाही आहे.
म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरातलं
जे लोक जमलेत ना, हे मजाक म्हणून जमलेलं नाही आहे, तर अक्षरशः प्रत्येकाच्या घरातलं ते मूल होतं अशा पद्धतीने. कारण का घटनाच दिवसेंदिवस रोजच घटना चालू आहेत आणि याला कुठेतरी शासनाने प्रशासनाने दखल घेऊन आळा बसवला पाहिजे. ज्यांच्या अखत्यारीत हा प्रश्न आहे ते लोक जागरूक का होत नाहीत? कुठपर्यंत आंदोलनं करायची, मोर्चे काढायचे? मोर्चाने हे प्रश्न मार्गी लागणार, लोकांना गृहीत धरलं जातंय. आणि आज ते मूल अंगणामध्ये 3:30 वाजता खेळत असताना अंगणातून उचलून नेले त्याला.
आता मला सांगा का इथं आत्ताच बंद केलाय का हायवे हा?
एक तासभर झालं.
एक तास. आणखी लोक तिकडे पंचतळाला होती ती सगळी.
दोन तीन ठिकाणी सगळीकडे शांत, लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपापली दुकानं वगैरे सगळं बंद करून, गावागावातली दुकानं वगैरे बंद करून टाकलेली आहे. कारण का प्रत्येकालाही दुःख आहे आणि घटना तशी दुर्दैवी आहे, हे घडायलाच नको पाहिजे, परंतु घडलंय.
काही नेते पुढारी आले होते का? काही आले होते नेते पुढारी भाऊ?
हॅलो, जय महाराष्ट्र.
नाही, काय 2-3 जण आले होते, येऊन गेल्यात भेटी देऊन.
हा, आता ते मूल बिबट्याने खाल्लंय ना.
ठोस कारवाई होत नाही.
ठोस कारवाई होत नाही.
हे कोणतं गाव आहे?
हे पोंदेवाडी फाटा, रोडेवाडी फाटा म्हणून आहे.
म्हणजे इकडे गेलो तर रांजणगाव आहे.
इकडे गेलं तर रांजणगाव, इकडे गेलं तर
शिरूर.
मंचर.
पाबळ आहे.
हां हां
इकडे वर गेलं तर मंचर आहे.
हां हां.
बेल्हे जेजुरी हायवे आणि अष्टविनायक हायवे हे दोन रस्ते चौक बनलेला आहे, याला रोडेवाडी फाटा म्हणतात.
इकडे गेलं तर बेल्हा जेजुरी हायवे आहे.
मग आता काय रस्ता म्हणजे काय वाहतूक वळवली का पोलिसांनी काय?
ते काय माहीत नाही, आता ते त्यांच्या पद्धतीने पाहत असतील कशी वळवायची का काय करायची, परंतु याच्यातून लोकांचं म्हणणं आहे की काही ना काहीतरी याच्यातून सोल्युशन निघावं.
ठीक आहे, धन्यवाद.
घरी गेले होते का तुम्ही त्यांच्या?
हो, गेलो होतो घरी. बंद आहे.
या.